New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य सरकारने दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये एक हजाराची वाढ केल्याबद्दल येथील अंध अपंग कल्याण संघटनेच्या वतीनं कॉम्रेड के एल मलाबादे चौकात साखर पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. दिव्यांगांच्या हक्कासाठी लढा देणाऱ्या प्रयत्नांना यश आल्यामुळे शहरात समाधान आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झालं. यावेळी दिव्यांगांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. गेल्या पाच ते सहा वर्षापासून संघटनेने दिव्यांगांसाठी महिन्याला किमान सहा हजार रुपये पेन्शन मिळावी यासाठी आंदोलन करून सातत्याने पाठपुरावा केला होता. या मागणीची दखल घेत अखेर कालच्या पावसाळी अधिवेशनात दिव्यांगांसाठी एक हजार रुपयांची पेन्शन वाढ जाहीर करण्यात आली. त्यामुळे सध्याची पेन्शन रक्कम दीड हजार रुपयांवरून अडीच हजार रुपयांवर नेण्यात आली आहे. राज्य सरकारने ही मोठी सकारात्मक पावले उचलल्याबद्दल दिव्यांग बांधवांनी एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. या कार्यक्रमात संघटनेचे मार्गदर्शक भरमा कांबळे, सहमार्गदर्शक सदा मलाबादे, धनाजी जाधव, दादासो कांबळे, नूर बेळकुडे, रामचंद्र सौंदत्ती, उषा माळी, मंगल माळगे, पल्लवी सोमन, रामचंद्र धुमाळ, अल्लाउद्दीन जमादार, संतोष तेलवे, दस्तगीर मुलानी, यासिन भुई, कल्लाप्पा कांबळे आदींसह दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.